आज नऊ ऑगस्ट नागपंचमी आहे आणि सोबतच यंदाचा पहिला श्रावणी शुक्रवार अर्थात जिवतीच्या पूजेचा वार. त्यानिमित्त सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. श्रावणातल्या शुक्रवारी जिवतीचे पूजन का करायचे आणि त्या प्रतिमेचा काय अर्थ आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पूर्वी आषाढ संपता संपताच देवघराच्या भिंतीवर जिवतीचा कागद चिकटवला जात असे. घरातल्या सर्व ज्या स्त्रिया होत्या, आई होती, आजी, हे सर्व कापसाची वस्त्रे तयार करून त्याला हळदी कुंकवाची बोटे लावून त्या माळा बनवायच्या आणि जिवतीला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायच्या. श्रावण शुक्रवारी सुवासिनीला हळद कुंकू आणि ओटी भरणे तसेच जिवतीची आरती म्हणणे हे व्रत पूर्ण श्रावण मास पाळले जात असत. मग शेवटी श्रावण अमावस्येला जिवतीचा जो कागद आपण चिकटवलेला असतो तो निर्माल्यामध्ये सोडून दिला जात असे. जेव्हा जिवतीचा कागद चिकटवला जायचा तेव्हापासूनच घरामध्ये एक प्रकारचे धार्मिक वातावरण तयार होत असे. मात्र अलीकडे जिवतीचे पूजन का करतात याची पुरेशी माहिती नसल्याने ती प्रथा टाळली जात आहे. मात्र दहा रुपयांचा जिवतीचा कागद, कापसाची वस्त्र, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य याहून अधिक जिवतीला काहीही लागत नाही. एवढ्या अल्पसेवेवर समाधान मानून ती भरभरून आशीर्वाद देऊन जाते, म्हणून तिचे व्रत करणं गरजेचं आहे. जिवती पूजनाबद्दल आता आपण माहिती बघूयात. आषाढ महिन्याच्या अमावस्येला दीपपूजन केलं जातं आणि याच दिवशी जरा जिवंतिकेचं पूजन देखील केलं जातं. दिवा हे जसं ज्ञानाचं प्रतीक आहे, वृद्धिंगतेचं प्रतीक आहे, अज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडे जाणाऱ्या मार्गाचा मुख्य आधार आहे. आपण जर एक दिवा लावला तर आपण त्याचे त्यानेच हजार दिवे उजळवू शकतो. यालाच वंशवृद्धीचं प्रतीक देखील मानलं जातं. म्हणून आपण दीप घरोघरी आई आपल्या अपत्यांच्या मंगलतेची प्रार्थना करत जिवतीची पूजा करते. जिवतीची प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांच्या पर एकमेकांशी परस्परांशी संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचे पूजन केले जाते. यातील एकही प्रतिमा बदललेली दिसत नाही. आता आपण बघूयात की ह्या प्रतिमा ह्याच का आणि त्यांचा असा क्रम का. जिवती प्रतिमेत प्रथम नरसिंह आहेत, त्यानंतर कालियामर्दन करणारा कृष्ण आहे, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध आणि बृहस्पती यांचा समावेश आहे. याच क्रमात त्यांना पूजले जाते. याची कारणमीमांसा देखील आहे. प्रथम भगवान नरसिंहच का, तर भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळभक्तांसाठी प्रकट झाले होते. ही कथा आपल्या सर्वांनाच परिचयाची आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकशिपूपासून म्हणजेच दैत्यापासून रक्षण करणं याचं मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला होता. बालकांचा रक्षक आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेमध्ये प्रथम पूजले जातात. म्हणजेच घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून नरसिंह. त्यानंतर येतात कालियामर्दन करणारा श्रीकृष्ण. यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता कालियामर्दन करणारा श्रीकृष्णच का? तर आपण जर कालियामर्दन प्रसंगाचा जर विचार केला तर असं लक्षात येईल की या प्रसंगामध्ये कृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहामध्ये गेला होता आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवर आलेला वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला. तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. नाग हा सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये मुख्य, पण सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा तसेच महत्त्वाच्या प्राण्यांना अभय देणारा, खेळत बागडत असताना बालकांवर आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण येथे कालियामर्दन रूपामध्ये पूजला जातो.
म्हणजेच कालियामर्दन करणारा कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून रक्षण करतो, जसे की खेळताना येणाऱ्या आपत्ती, पाण्यापासूनचे संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादींपासून तो आपल्या लहान मुलांचा बचाव करतो. घरात आणि घराबाहेर बाळांवर येणाऱ्या संकटांपासून हे दोन्ही देव बालकांचे रक्षण करतात, म्हणून जिवती प्रतिमेमध्ये त्यांचे प्रथम स्थान दिले आहे.
जिवती प्रतिमेमध्ये
प्रतिमेमध्ये नंतर येतात त्या जरा जिवंतिका. जरा व जिवंतिका या यक्षगणातील देवता आहेत. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतामध्ये एक कथा येते. मगध नरेश बृहद्रथ याला दोन राण्या असतात. दोन्हीही राण्यांवर त्याचे सारखेच प्रेम असते, परंतु राजाला पुत्र किंवा पुत्री काहीही नसल्यामुळे राजा चिंतित असायचा. आणि याच सुमारास नगराजवळ उपवनामध्ये ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजले. राजा त्यांचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट करतो, तर ऋषी राजाला प्रसादामध्ये आंबा देतात व राणीला खायला द्या म्हणून सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ अर्धा अर्धा. अशा विचित्र आणि अर्धवट अभ्रकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तेथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अभ्रक तुकड्यांना हातामध्ये घेते आणि आपल्या अवयव सांधण्याच्या कलेने दोन्हीही शकलं सांधते. जरा ते सांधलेले अभ्रक संध्या समयास बृहद्रथ राजाला आणून देते. जरा यक्षिणीने सांधले म्हणून राजा त्याचे नाव जरासंध ठेवतो आणि जरा यक्षिणीच्या उपकाराप्रित्यर्थ नगरामध्ये देऊळ बांधून तिला मगधाच्या इष्टदेवतेचा मान देतो. त्याचप्रमाणे जरा देवतेचा वार्षिक महोत्सव सुरू करतो. जरा देवीसारखीच तिची सखी जिवंतिका. जिवंतिका या शब्दाचा अपभ्रंश होऊन जिवती असं म्हटलं जातं. जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायू प्रदान करणारी. आपल्या बालकाच्या दीर्घायुष्याची कामना करून या देवीची पूजा केली जाते. ही देवी पाळण्यात व आजूबाजूंनी बालकांना खेळवत असल्याच्या रूपामध्ये या जिवती प्रतिमेमध्ये दर्शवली जाते. या जिवती प्रतिमेमध्ये सगळ्यात शेवटी येतात ते बुध व बृहस्पती. बृहस्पती म्हणजे बुध ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो, तर बृहस्पती हा वाघावर बसलेला आणि हातामध्ये चाबूक घेतलेला दाखवतात.
बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्पटुत्व इत्यादी गुण प्राप्त होतात. तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती, विवेकबुद्धी जागृत होते. बुधाचं वाहन हत्ती. हत्ती हे उन्मत्ततेचं प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तित्वाचा अंकुश घालून आवर घालावा हे बुध प्रतिमेवरूनच लक्षात येते. बृहस्पतीचं वाहन वाघ हे अहंकाराचा प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिकटतो. अहंकार मानवाच्या सर्व प्रकारच्या प्रगतीमध्ये व आध्यात्मिक साधनेतही बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या, गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला शिकवते. म्हणूनच बुध बृहस्पती यांना सुद्धा जिवती प्रतिमेमध्ये स्थान मिळालं आहे. एकूणच क्रम लक्षात घेता प्रथम रक्षक देवता, नंतर जन्मलेल्या बालकाचे रक्षण व दीर्घायुष्य देणारी देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रहदेवता असा या जिवती प्रतिमेचा क्रम आहे. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक आणि पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजेच जिवती पूजन. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना म्हणजेच जिवती पूजन. तुम्ही देखील जिवतीचे पूजन करा. गंध, अक्षत, पुष्प, धूप, दीप, दूध साखरेचा नैवेद्य दाखवा. घरातील मुलाबाळांना नमस्कार करायला सांगा. त्यांना दूध साखरेचे तीर्थ द्या. श्रावण संपल्यावर त्या प्रतिमेचे विसर्जन करा. श्रावण अमावस्येला हा जो जिवतीचा कागद असतो तो उपडा करून ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी त्याचे विसर्जन करण्याची प्रथा आहे. श्रावणानंतर मुलांना तो कागद दिसता कामा नये. श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी आईने आपल्या मुलाबाळांना औक्षण करून घ्यावं. गंध अक्षत लावून बाळांना ओवाळून घ्यावं आणि काहीतरी गोडाधोडाचं खाऊ घालावं. श्रावण महिना हा बऱ्याचशा आजारांना आमंत्रण देणारा महिना आहे. यामध्ये सहसा पाच वर्षापर्यंतच्या बालकांना अधिक धोका असतो, कारण की या काळामध्ये ऋतुबदलामुळे सर्दी, खोकला, जुलाब, पोट दुखणे, उलट्या होणे या व्यतिरिक्त डेंग्यू, मलेरिया यासारखे आजार उद्भवण्याची दाट शक्यता असते. म्हणून या सर्व आजारांपासून आपल्या बाळांचे रक्षण व्हावे यासाठी आपण देवांकडे केलेली ही एक प्रार्थनाच आहे. आयुर्वेदामध्ये युक्तिव्यपाश्रय आणि दैवव्यपाश्रय असे चिकित्सेचे प्रकार सांगितले आहे. युक्तिव्यपाश्रयमध्ये औषधी चिकित्सा, पंचकर्म चिकित्सा करली केली जाते, तर दैवव्यपाश्रय चिकित्सेमध्ये देवांची पूजा अर्चना केली जाते. Thank you.